आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे नेहमीच चर्चेत राहणारे केंद्रीय कायदे मंत्री किरेन रिजिजू यांचं तडकाफडकी मंत्रिपद काढून घेण्यात आले आणि त्यांच्या जागी आता अर्जुन राम मेघवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर असं होण्यामागे त्यांची वक्तव्य त्यांना भोवली असल्याचं बोललं जाते. दरम्यान किरण रिजिजू यांच्याकडे पृथ्वी विज्ञान मंत्रिपदाची म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स ही जबाबदारी देण्यात आली आहे. तर अचानक मंत्रिपद काढून घेण्याच्या घटनेमुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगतायत. मात्र किरण रिजिजू यांचं मंत्रिपद काढून घेण्यामागे नेमकी कोणती कारणं आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी दीपाली सोनकवडे, letsup मराठीच्या पॉलिटिकल विशेष या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर किरेन रिजिजू यांचं मंत्रिपद जाण्यामागचं पहिलं कारण म्हणजे न्यायव्यवस्था आणि सरकारमधील संघर्ष असं आहे. जानेवारी महिन्यात त्यांनी वक्तव्य केलं होतं तेव्हा ते म्हणाले होते की न्यायमूर्ती हे न्याय देण्याऐवजी दुसरे न्यायाधीश नियुक्त करण्यात आपला वेळ घालवत आहेत. त्याचवेळी त्यांनी असंही म्हटलं होतं की न्यायाधीशांना निवडणूक लढवण्याची गरज नाहीये आणि त्यांच्या याच वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. तर दुसरं कारण म्हणजे कॉलेजियम सिस्टीम विरुद्ध केलेली वक्तव्य. रिजिजू हे गेल्या काही काळांपासून न्यायालयातील नियुक्त्यांबाबत असलेल्या कॉलेजियम सिस्टीम विरुद्ध केलेल्या वक्तव्यांमुळे चर्चेत होते. देशात कुणीही कोणालाही इशारा देऊ शकत नाही असं त्यांनी कॉलेजियम बद्दल म्हटलं होतं. त्यांच्या याच विधानावर विरोधी पक्षाने जोरदार टीका केली होती. न्यायाधीशांबाबत केलेली वादग्रस्त वक्तव्य हे रिजिजू यांचं मंत्रिपद जाण्यामागचं तिसरं कारण आहे. काही निवृत्त न्यायाधीश आहेत, कदाचित 3 किंवा 4, जे भारत विरोधी गटाचा भाग बनलेत. हे लोक भारतीय न्यायव्यवस्था विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहेत आणि देशाच्या विरोधात काम करणाऱ्यांना त्यांची किंमत चुकवावी लागेल असं वक्तव्य त्यांनी निवृत्त न्यायाधीशांबाबत केलं होतं. आता चौथं कारण म्हणजे रिजिजू यांच्या वक्तव्यामुळे पक्षाच्या प्रतिमेला फटका बसलाय. त्यांची अनेक विधानं, निर्णय हे वादग्रस्त ठरलेत. त्यामुळे भाजपची प्रतिमा मलिन होते आणि याच कारणामुळे किरेन रिजिजू यांचं मंत्रिपद जाणार अशी शक्यता वर्तवली जात होती. अखेर रिजिजू यांचं मंत्रिपद गेले. आता पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे न्यायव्यवस्थेवर दबाव आणण्याचा प्रयत्न किरेन रिजिजू यांच्याकडून होत होता. आपण संविधानाच्या बाजूने विचार केला तर न्यायाधीशांची नियुक्ती करणं हे सरकारचं काम आहे. मात्र आपल्याच नात्यातील एखाद्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नियुक्ती करणं अशी प्रथा फक्त भारतातच आहे असं मत किरेन रिजिजू यांनी व्यक्त केलं होतं. तर दुसरीकडे सरन्यायाधीश चंद्रचूड यांना अपमानित करण्याचा सुद्धा प्रयत्न रिजिजू यांच्याकडून करण्यात आला होता. सोबतच न्यायव्यवस्थेवर दबाव आणण्याचाही प्रयत्न करण्यात आला होता. एकंदरीत ही सगळी कारणं किरेन रिजिजू यांची केंद्रीय मंत्रिपदावरून हकालपट्टी होण्यासाठी जबाबदार ठरली आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.